Bhumishilp डिजिटलच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या सर्व दर्शकांचं हार्दिक स्वागत. मी तुषार भद्रे आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि आपण सुरुवातीला म्हटलं त्या पद्धतीनं आपण एक या निवडणुकीच्या संदर्भामध्ये विश्लेषणात्मक काही माहिती देत आहोत आणि त्याबरोबरीनं आपण काही मंडळींच्या मुलाखती पण घेणार आहोत. तर आज त्यातली पहिली मुलाखत होती आहे आणि ती प्रभाग क्रमांक 3मधील उमेदवार आहेत, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत, प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये रेणू अभिजित येळगावकर. तर त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये आणि नागरिकांच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो. आणि रेणुताईंच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्या मूळच्या गोरखपूर अशा उत्तर प्रदेशातल्या आहेत, पण तरीसुद्धा उत्तर प्रदेशामध्ये त्यांचं बालपण आणि सगळं गेलं असलं तरीसुद्धा त्यांचं मराठीवर उत्तम प्रभुत्व आहे. आणि त्यानंतर ज्यावेळेला त्या पुन्हा महाराष्ट्रामध्ये आल्या त्यावेळेला लोणावळ्यामध्ये त्यांनी काम मोठ्या प्रमाणामध्ये केलं. म्हणजे ज्यावेळेला वाजपेयी पंतप्रधान होते तो जो संपूर्ण काळ होता ते त्याच्यामध्ये त्यांनी लोणावळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं अगदी ज्याला बेसिक वर्क म्हणतो आपण हे केलं. आणि आत्ता एकूणच श्रीमंत छत्रपती shivendrarajebhosale असू द्यात किंवा श्रीमंत छत्रपती udayanrajebhosale असू द्यात, त्यांच्या एक प्रयत्नामुळं आणि त्याबरोबरीनं आपल्याला सर्वांचे परिचित असणारे माजी आमदार खटावचे डॉक्टर दिलीप येळगावकर असे एक ज्याला आपण म्हणतो ना की एक बुलंद असं नेतृत्व आणि दोन्ही महाराजांच्या संदर्भामध्ये सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान असतं त्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये. तर त्यांच्या रेणुताई ह्या सुनबाई आहेत आणि पण तरीसुद्धा ते असल्या तरीसुद्धा त्यांचं बेसिक भारतीय जनता पार्टीबरोबरचं जे काम आहे ते लग्नाच्या आधीपासूनचं संपूर्णपणे आहे. आणि त्या सुशिक्षित नुसत्याच नाही आहेत तर त्या उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचं जे काही शिक्षण जे आहे ते इंग्लंडमध्ये झालेलं आहे. आणि इंग्लंडमध्ये त्या MBA होत असताना त्यांनी MBA HR human resources आणि सायकॉलॉजी याच्यामध्ये केलेलं आहे. तर त्याच्यामुळं त्यांच्या निमित्तानं ह्या प्रभाग क्रमांक 3 ब मध्ये तिथल्या नागरिकांना एक उच्च शिक्षित असा आपला एक नगरसेविका, एक नगरसेवक आपल्याला ह्या नगरपालिकेत पाठवता येईल अशी एक संधी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. अर्थात नगरपालिका म्हटलं की साधारणपणे शिक्षण आणि वगैरे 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 ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष लोक करतात, पण अशा पद्धतीनं सुशिक्षित असे लोक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गेले तर नक्कीच नगरपालिकेच्या कारभारामध्ये आणि एकूण तिथं जे होणारे सगळे जे धोरणात्मक जे कार्यक्रम असतात त्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान राहू शकतं. तर त्याच्यामुळं रेणुताईंचं मी स्वागत करतो. आणि रेणुताई, मला सांगा की नेमकेपणानं तुमच्या प्रभागामध्ये आत्ता नेमकी काय परिस्थिती आहे?
मला असं वाटतं की जसं तुम्ही माझं इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की मी उत्तर भारतीय आहे बाय बर्थ म्हणा, पण माझी कर्मभूमी नेहमी महाराष्ट्र राहिली आहे.
हो. हो, राहिले. हो.
आणि बिहारचं आपण वाचत ऐकत आलेलो की एक तिथे मला असं वाटतं बिहार उगाचच बदनाम आहे दहशतवादीच्या ह्याच्यात, पण आपला सातारा किंवा आत्ता माझं वैयक्तिक प्रभाग 3 म्हटलं तर तो बिहारपेक्षाही अतिरेकी दहशतवाद झाला आहे, ह्याचा आम्हाला आसपास माहोल असं एकंदरीत ह्या इलेक्शनला दिसतंय. लोकांना फोन करून धमक्या देणं, रिक्षा बंद पाडणं, वोट आमच्याबरोबर फिरत असताना प्रचाराला अडवणं, अशा महिलांना त्रास देणं, 50 गुंड नेहमी आसपास उभं करणं, हा इतका म्हणजे मी CM सरांशी पण बोलले किंवा मला असं वाटतं ह्याच्यामुळे असं महिलांना, चांगल्या सुशिक्षित महिलांनी राजकारणात यावं की नाही असा प्रश्न पडायला लागला आहे आता.
अरे, हे धक्कादायक आहे.
त्यामुळे हो, खरंच धक्कादायक, कारण की हो.
म्हणजे साताऱ्यामध्ये, कारण साताऱ्यामध्ये काही भाग आहेत की तिथं निश्चितपणानं काहीतरी थोडेफार असे प्रकार होतात, परंतु हा तुमचा जो प्रभाग आहे तो नव्यानंच आता नगरपालिकेत आलेला काही भाग आणि सदर बाजार परिसर सगळा आहे.
नाही, जोपर्यंत हा विषय होता, जसं आता माझं शिक्षण म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी माझ्याबद्दलच्या आहेत, पण मी सून म्हणून साताऱ्यात आले आणि जिथे पीरवाडीत राहते त्याच घरात मी आले.
हो.
आणि मला असं वाटतं की सून म्हणून आल्यानंतर आपल्या संस्कृतीत तरी असं नाही आहे की सून बाहेरची असते, तेवढं मी तेवढीच घरची आहे जेवढी बाकी सगळ्यांची आहेत तसे.
हो हो. बरोबर बरोबर.
माझी मुलगीही साताऱ्यात शिकते, ह्या सातारच्या स्कूलमध्ये शिकते. आमचं व्यवसाय जो बिझनेस आहे तोही साताऱ्यातच आहे.
हो हो.
आणि मी जे माझं एवढ्या वर्षाचं समाजकार्य केलेलं आहे तेही सगळं सातारा शहरात केलेलं आहे.
हो, मला असं वाटतं की तुम्ही PCPNDT ह्या त्याच्यावरती आहात, बरोबर?
येस, हां.
त्यानंतर दिशा कमिटीवर पण तुम्ही काम करता.
हो, म्हणजे छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंचं मी खूप खूप आभार मानते आणि तसंच छत्रपती udayanrajebhosaleंचं, कारण की त्यांनी इतके वर्ष माझं काम बघितल्यानंतर की माझे सासरे बाबा म्हणजे होतेच राजकारणात आणि BJPसारख्या मोठ्या पक्षाचं त्यांनी एवढे वर्ष नेतृत्व केलेलं आहे.
हो हो.
पहिले BJPचे एवढ्या मोठ्या मतदानाने निवडून येणारे आमदार आहेत ते, त्याच्यामुळे त्यांचा मानसन्मान तर होताच, तो वारसा तर मला नक्कीच मिळाला होता.
हो हो हो.
त्यांच्या वलयासाठी तर मी म्हणजे आभारीच आहे. पण त्याच्याबरोबरीनेच ह्या दोन मोठ्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि त्याच्यामुळे PCPNDT जी सेक्स डिटेक्शनवर काम करते, म्हणजे अतिशय महत्त्वाचा जो विषय आहे स्त्री भ्रूण हत्याचा, त्याच्यावर आम्ही काम करतो.
हो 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 हो. हम्म, हम्म. आणि
त्याच्यानंतर दिशा जी कमिटी ती राज्यावरची सेंट्रल गव्हर्नमेंटची जी खासदारांच्या हातात असते. तर ह्या सगळ्या त्यांचा जो विश्वास होता आणि मला पक्षात पण एवढ्या मोठ्या आज भारतातल्या सगळ्या मोठ्या पक्षाचं, आज एवढ्या ताकदवर पक्षाची मी महिला प्रदेश उपाध्यक्ष आहे महिला मोर्चाची, त्याच्यामुळे हा माझ्या कामाची पोचपावती आहे की त्यांनी एवढं विश्वास ठेवून मला एवढे मोठी पदं दिलेली आहेत.
हम्म, हम्म. महिला. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे कुठल्याही एरियाचा झोलर दादा येऊन आम्हाला ह्या गोष्टींवर शिकू शकत नाही. ज्यांच्या स्वतःच्या वरती खूनचे केसेस असतील, जे जेलमध्ये आहेत, अचानक गायब होतात, अचानक येतात, आणि ज्यांना 100-500 गाड्या फिरायला लागत असतील, 500 भाड्याचे गुंडे लागत असतील आसपास ठेवायला, ते काय त्या प्रभागाचं काम चांगलं करणार आहे किंवा काय नेतृत्व. आणि मी तर त्याच्यावर जास्त म्हणेन, महिला ओपन आरक्षण आमच्या प्रभागात पडलं होतं.
हो.
ज्या झोलर दादांना असं खूप वाटतंय, अगदी तळमळीने वाटतंय की आमचा प्रभाग आम्ही सोन्यासारखं करू, त्या दादांनी त्यांच्या घरात पण महिला होते, त्यांनाही मागू शकले असते आरक्षण.
हो.
त्या कुणाची वाट बघत होते? नेत्यांकडून त्यांनी जाऊन सांगितलं असतं.
हो.
त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी किंवा हे करण्यासाठी आमच्यासारख्या चांगल्या कॅन्डिडेटला उगाच त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे.
पण हा जो काही विषय आहे म्हणजे हा तसा धक्कादायक आहे, म्हणजे मला असं वाटतं की सातारकरांना सुद्धा हे धक्कादायक अशी गोष्ट आहे ही संपूर्णपणे. पण अशा पद्धतीनं तिथं अनुभव दहशतवादाचे असे अनुभव येत असताना मग ह्या संदर्भामध्ये बाबाराजे असतील म्हणा किंवा उदयन महाराज असतील तर त्यांच्यापर्यंत हा विषय
हो हो, अगदी. कारण की मला जर पक्षाने तिकीट दिलं असेल, मला जर दोन्ही महाराजांनी तिकीट दिलं असेल, त्यांचा जर माझ्यावर विश्वास असेल तर नक्कीच त्यांचं समर्थन मला किती जोरदार असेल.
हो. असणार.
पण हेच आहे, लोकल लेवलच्या लोकांपर्यंत घराघरात हे बघा, we are all common people.
या.
आणि कॉमन जो मॅन असतो तो ह्या सगळ्या झंझटीत, ह्या सगळ्या गुंडागिरीमध्ये पडणं नाही पडत.
पडत नाही.
आज आपण राजकारणात आहे म्हणून मी ताकदीने उभी आहे आणि आज मी बोलतीये. पण ज्या लोकांची तसंही आपल्याकडे म्हटलंच जातं की राजकारण बाबा आम्हाला काही माहीत नाही, एज्युकेटेड लोक पण म्हणतात की बाबा राजकारणाशी संबंध नाही.
हो.
खरं तर चांगल्या लोकांनी आणि सुशिक्षित लोकांनी राजकारणात आलं पाहिजे, त्यांची मतं मांडली पाहिजे.
आलं पाहिजे, बरोबर.
पण आपल्याकडे थोडंसं तो दुर्भाग्य आहे की आपल्याला तसं दिसायला मिळत नाही.
पण हा विषय फडणवीस साहेबांपर्यंत नेलेला होता तुम्ही.
हो, मी हा विषय सरांची पण, CM सरांची पण बोललेली आहे की एवढं जर असं होत असेल तर मला माझी काळजी नाही आहे, कारण की मी खूप ताकदीने काम करते. माझ्या मागे दोन महाराज साहेबांचं ताकद आहे, सगळ्याच नेत्यांचे जे आमचे भारतीय जनता पार्टीचे त्यांची ताकद उभी आहे. तर मी कुठल्याही झोलर दादाला घाबरत नाही. मला माझ्याबरोबर जी बाकीची, जसं मी सांगितलं की एखाद्याची रिक्षा तोडली त्याचं हातावर पोट आहे, एखाद्या महिलेला त्रास देणं, आणि जर एवढंच चांगल्या कामावर विश्वास आहे तर मला असं वाटतं फक्त कामावर बोललं पाहिजे.
हो हो हो. करेक्ट.
कामावर टीका करा, विकासावर टीका करा. तुम्ही, मला असं वाटतं विचारांचा तुम्ही विरोध नका करू. विकासाचा विरोध कशाला करताय? विचारांचा विरोध करा. असू शकतं की माझे विचार तुम्हाला पटत नाहीये, माझी स्ट्रॅटेजी पटत नाहीये, माझा अप्रोच पटत नाहीये. डिफरन्स ऑफ ओपिनियन नक्कीच असू शकतो, पॉलिटिकल ओपिनियन्स डिफरन्स असू शकतो, बऱ्याच गोष्टी आहे.
असू शकतो, असू शकतो. हो हो. आणि लोकशाहीत ते अपेक्षित पण आहे.
पण मी जसं सांगितलं की अभ्यासाचा अभाव आहे सर, बाकी काही नाही आहे. त्याच्यामुळे ते गुंड लोकांना
म्हणजे जे काही आता चालू आहे त्याला समर्थपणे तोंड देण्यासाठी सक्षम तुम्ही निश्चित आहात. तुमच्या मागं दोन्ही महाराजांची पण ताकद आहे, पक्षाची आहे.
101% येस येस. माझ्या मागे आपले जे चीफ मिनिस्टर आहे देवेंद्रजींची ताकद आहे, माझ्या मागे छत्रपती उदयनराजेंची ताकद आहे, माझ्या मागे छत्रपती शिवेंद्रराजेंची ताकद आहे, छत्रपती वेदांतिका राजेंची ताकद आहे. सगळे ज्या पद्धतीने मला सपोर्ट करू शकतात मेंटली आणि बाकी त्या पद्धतीने मला सगळे सपोर्ट करतात. तो मी ह्या गोष्टींना काहीच म्हणजे काही हेच नाही आहे. तुम्ही माझा कॉन्फिडन्स बघून तुम्ही नक्कीच सांगू शकता.
हां. निश्चितपणा, निश्चितपणा. म्हणजे एखादी महिला असती तर ती म्हटली असती की बाबा नको ह्याच्यात मध्ये पडायला, पण तरीसुद्धा पण मला एक असं म्हणजे जो काही मला आपल्या घराण्याचा इतिहास माहिती आहे त्याच्यामध्ये डॉक्टर दिलीप येळगावकरांनी प्रचंड मोठा संघर्ष करूनच त्यांचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे.
<chuckles> हां.
त्यामुळे ती जी काही एक लढवय्या परंपरा आहे ती तुम्हाला ह्या सासरच्या घराण्याकडनं नक्कीच मिळालेली आहे.
हो, ती वारसा मिळाली आहे. हो, हो. परवा मला माझ्या सासऱ्यांनी तेच सांगितलं, की संघर्ष मला वाटतं आपल्याला वारसामध्ये मिळालेला आहे.
नशिबीच आहे, वारसा मिळाले.
तर ठीक आहे. पण एक कसं आहे, मी तेच म्हणते, की ह्या गोष्टींमध्ये एनर्जी वेस्ट करण्यापेक्षा आता मी माझ्या प्रचारामध्ये खूपच बिझी आहे. मला लोकांपर्यंत जसं मी सांगितलं, की नगरपालिका हद्दवाढमध्ये पिरवाडी गोरखपूर जो भाग आहे, तो सदर बाजार वॉर्डला आता जोडला गेला आहे.
हो, आलेला
त्याच्यामुळे नवीन चेहरा आहे. अशी तर मी साताऱ्यात कामामुळे खूप लोकांपर्यंत पोचलेली आहे. पण हे कधी इलेक्शनच्या माध्यमातून घराघरात पोचण्याचा विषय नाही झाला आहे.
नव्हता ना, बरोबर.
त्याच्यामुळे माझा चेहरा नवीन आहे, नाव नाही, माझं काम जुनं आहे. त्याच्यामुळे मला त्याची अजिबातच भीती वाटत नाही.
आता हा जो प्रभाग आहे तर त्याचं विकासाच्या संदर्भात काहीतरी तुमच्या मनात संकल्पना असेल?
हां, त्याच ह्याच्यावर मी येणार होते, की कसं आहे, झोलर दादा लोकं इतकं हवे त्यांना बोलतात, की ज्याचं स्वतःचं शिक्षण नाही, ज्याचे मला असं वाटतं, की जेव्हा कोविडमध्ये आम्ही 3-4 वर्ष काम करत होतो, ताकदीने कोविड डिफेंडर्स ग्रुप एक साताऱ्यात आहे, जो आम्ही 50 लोकं त्याचे मेंबर आहोत.
हां. हो.
त्यावेळेस असे लोकं पूर्णपणे गायब होते. अशा लोकांनी श्रवाहिन्या, ॲम्ब्युलन्सेस कधी आणले नाही आणि स्वतःचेच मला वाटतं केलेले खून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये नेत असतील. असे सगळे हे जे मोठे मोठे, बरं जॉबचा जो विषय आहे की आम्ही असा जॉब देऊ, तसा जॉब देऊ, असा तसा जॉब मिळत नाही. आता एवढा मोठा प्रकल्प IT पार्कचा आपल्या छत्रपती शिवेंद्रराजेंनी एवढा साताऱ्यात आणला आहे, तर असे गुंड लोकांना घेऊन जाऊन जॉब मिळेल, त्याच्यासाठी एक बेसिक क्वालिफिकेशन लागतं, एज्युकेशन लागतं, नॉलेज लागतं, एक्सपिरियन्स लागतं.
हो, मंजूर करून आणलेलं. हो, म्हणजे विरोधकांच्याकडनं येणारी आश्वासन ही चुकीची आहे.
हा, आश्वासन आहे काय, मी जसं सांगितलं हवेबाजी गोळीबाजी, ते गोळीबाजी करत आले इथपर्यंत, तर त्याच माध्यमातून ते गोळीबाजी करतायत.
पण तुम्ही काय प्रभागासाठी करू इच्छिता?
मी माझे विजन्स खूप क्लिअर आहे. वचननामा म्हणा, विजन म्हणा किंवा जे काय आहे, मी 15 वर्ष किंवा त्याच्या आधीपासून माझ्या खूप यंग एजपासून जेव्हा मी ट्युशन क्लासेस घेत होते, मी स्वतः स्टुडंट होते, तेव्हा मी जी झुग्गी झोपडीची मुलं होती, जी दुकानात काम करतात, मेडिकलमध्ये, चप्पलच्या दुकानात, त्या मुलांना एक बॅच फ्री ट्युशन देत होते. तर ते विचार घेऊनच, आणि मी स्वतः स्ट्रगल करून आले. मी कोलगेटचे डबे, आम्ही सगळे मिळून, माझं जे परिवार आहे, ते आम्ही पॅक करायचो. तर अशा स्ट्रगलमधून वर आलेल्या लोकांना काय चॅलेंजिंग असू शकतो? तर आम्हाला माहिती आहे सामान्य जनतेचे चॅलेंजेस काय आहेत.
नाही, बरोबर.
आपण मोठ्या मोठ्या गप्पा मारणं, हे देणं ते देणं खूप आहे. त्यांचे बेसिक बेसिक रिक्वायरमेंट आहे, त्यांचे सगळ्यात मूलभूत जे रिक्वायरमेंट आहे, चांगले रस्ते, सेफ्टी, ड्रेनेज सिस्टम, परत आपलं पाणीचं त्यांचं हे, म्हणजे हे जे छोटे छोटे गोष्टी ह्याच्यावर आधी काम केलं पाहिजे.
हो. पाण्याचा प्रश्न.
आम्ही कोण गटरात उतरून गटर साफ करणार की नाही करणार, असे ड्रेनेज सिस्टमच केले पाहिजे की मला काय कोणालाच गटरात नाही उतरलं पाहिजे.
उतरतं, बरोबर.
सो हे हवाबाजी गोळीबाजी ते विरोधक आणि ह्या टीकांना मी अजिबात भीक पण देत नाही, ना विचार करते या गोष्टींचं. मी एक वेल क्वालिफाईड, चांगल्या घरातली, चांगला विचार घेऊन उतरली आहे ह्याच्यात आणि मला तसंच चांगलं की ह्या सगळ्या गोष्टींवर विचार करून मी काम करणार आहे प्रत्येकाची. आणि मी अजून एक पॉईंट पण खूप हे प्रामुख्याने मला सांगायचं आहे की जे सिनियर सिटीजन्स आहेत किंवा माझ्या प्रभागातले ज्यांनी खूप वर्ष त्या एरियामध्ये, त्या भागात, प्रभागात आपलं काम चांगलं केलेलं आहे, त्यांची एक टीम बनवली आहे की मला त्यांचं मार्गदर्शन घेऊन काम करायचं आहे, त्यांच्या नॉलेजचं, त्यांच्या एक्सपिरियन्सचं.
हां.
तेही कुठे नाराज झाले नाही पाहिजे की इतके वर्ष, एक थोडंसं असतं सगळ्यांना असं वाटतं की 20 वर्ष 40 वर्ष मी इथे काम केलं आहे आणि ह्याच्या पुढे मग आता, तर तसं मी न करता सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना एकत्रित घेऊन मी काम करत आहे.
हो हो हो.
सगळ्या एज ग्रुपचे लोक आज माझ्याबरोबर आहेत, ताकदीने माझ्यासाठी उभे आहेत. तर हा सगळं काम आणि हे आम्ही ह्याच विजननी करणार आहे की आधी बेसिक रिक्वायरमेंट्स आणि त्याच्यानंतर जे वरचे विजन्स आहेत. आणि हे बघा, अजून एक मुद्द्यावर मी बोलेन, राज्यात, केंद्रात सगळीकडे आमची सरकार आहे.
त्या एकत्र. सत्ता आहे. हो.
आता जर नगरपालिकामध्ये किंवा सरकारने आणलेल्या योजना असतील त्या जर तुम्हाला लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोचवायचे असेल, हे सगळं प्रशासकीय व्यवस्था आहे. तुम्ही हवेत, मला असं वाटतं ह्या झोलरदादांना डोनाल्ड ट्रम्पच फंड करत असतील की एवढ्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्ट्सला हे डायरेक्ट फंड करणार आहेत. एवढे फंड्स तर महाराष्ट्राकडे पण नाही आहेत जेवढे फंड हे हवामध्ये बोलत आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आपण बघूच पुढे. Let's give the result and let success talk. असं जास्त.
तेव्हा एकूण काय होते की रेणुताईंची जे व्हिजन आहे ते स्पष्ट आणि क्लिअर आहे आणि विनाकारणची काहीतरी आश्वासनं द्यायची अशातला काही मुद्दा नाही, कारण नगरपालिकेचे बेसिक 4-5 महत्त्वाचीच कामं असतात. त्याच्यामध्ये आरोग्य असेल, दिवाबत्ती असेल, रस्ते असतील किंवा सार्वजनिक स्वच्छतेचा भाग असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल आणि त्याच्याबरोबरीनं जसं त्या म्हणाल्या की बाबा ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा आपल्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपण आणलं पाहिजे, तरुणांना आणलं पाहिजे, महिलांचा सहभाग करून घेतला पाहिजे. पण मूलभूत ज्या गरजा आहेत, ज्या मूलभूत गोष्टी आहेत, तर त्या आधी त्या सोडवल्या पाहिजेत, समस्या असतील तर. आणि मग त्यानंतर ह्या सर्वांना बरोबर घेऊन, आणि भारतीय जनता पार्टीचं तुम्ही खूप उत्तम काम केलेलं आहे अगदी खूप वर्षापासून, तर त्याच्यामुळं जो ज्याला कनेक्ट म्हणतो, सर्वसामान्य माणसाशी असणारा कनेक्ट असा जो म्हणतो, तर त्याचा एक चांगला विलक्षण असा अनुभव त्यांना आहे.
येस,
आणि मी सुरुवातीला माझ्या विश्लेषणामध्ये पहिल्या एपिसोडमध्ये म्हटलं होतं की साधारणपणे ह्या प्रभागामध्ये 5123 मतदार आहेत, त्याच्यामध्ये महिलांचं प्रमाण हे पुरुषांपेक्षा थोडं जास्त आहे.
थोडंसं जास्त आहे.
पण त्या महिलांनी नुसतं जरी ठरवलं तरी मला असं वाटतं की रेणुताईंचा विजय हा निश्चित असेल.
ठरवलं. अगदी अगदी.
पण तरीसुद्धा 65 ते 67% ह्याच्या पलीकडे मतदान जात नाही असा माझा अनेक वर्षांचा अनुभव आहे.
हो, मग जात नाही.
तर त्यामुळे 65% मतदान झालं तर 3330 मतदान होईल, 66% झालं तर 3381 होईल आणि 67% झालं तर 3432 मतदान होईल. त्यामुळं ताई तुमच्याकडे 1800 मतं जरी असतील तरी तुमचा विजय निश्चित असेल.
येस. <laughs>
तेव्हा तो ताईंचं चिन्ह आहे ते आपल्या सर्वांना माहिती आहे की कमळ चिन्ह आहे दोन्ही महाराजांचे आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत. त्यांना त्या ठिकाणी काही त्रास होतोय निश्चितपणानं, पण तरीसुद्धा जे काही त्रास देणारी मंडळी त्यांना पण लक्षात येईल की बाबा आपण चुकीच्या माणसांना त्रास देतोय, असे एक आपण आशा करूया. आणि याच्याकडे यंत्रणासुद्धा जाणीवपूर्वक लक्ष देईल असंही निश्चितपणानं वाटतं. तेव्हा ताई आपल्या ह्या संपूर्णपणे पुढच्या ह्या सगळ्या निवडणुकीसाठी भूमिशिल्प डिजिटलच्या वतीनं आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you, thank you, thank you.